Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वातावरण दिवसेंदिवस पेटत चाललंय आणि याच पार्श्वभूमीवर वर्धेचा विकास जो आहे हे करण्यासाठी तत्पर असलेले शिवसेनेचे जे उमेदवार म्हणून जे आहे रविकांतजी, आपला जे आहे चयन केला गेलेला आहे पक्षाने. त्यामुळे जनसंग्रामच्या या मी नगराध्यक्ष बोलतोय या उपक्रमामध्ये आपलं सर्वप्रथम हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आणि या उपक्रमाच्या माध्यमातून नेमकं आपल्या विचारातील वर्धा काय आहे हे जर थोडक्यात सांगितलं तर बरं होईल. काय वाटतं नेमकं वर्धेमध्ये आपण जे निवडणूक लढताय या मागचा मूळ उद्देश काय? का निवडणूक ही शिवसेनेच्या माध्यमातून लढताय?
नाही, शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढत असताना एक कसं आहे विकासाची दृष्टी. आणि ठीक आहे, आमचं आता मैत्रीपूर्ण लढत आहे. आता बहुतांश लोक विचारतात का बाबा युती युती नाही का, का बरं नाही? आम्ही प्रयत्न केले परंतु ते असफल राहिले युतीचे. ठीक आहे, म्हणून कुठंतरी शेवटी अस्तित्वासाठी आम्हाला सुद्धा पक्ष चालवायचा आहे आणि आपलं अस्तित्व दाखवायचं म्हणून आम्ही निवडणुकीत उतरलो. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर ही जबाबदारी दिली, बाबा रवी, तुला नगराध्यक्षाची उमेदवारी लढायची आहे, लढवायची आहे स्वतः आणि जिंकायची आहे. त्यासाठी की माझ्याकडे नगरविकास खातं आहे, तुला मी निधी उपलब्ध करून देऊ. तुझ्या स्वप्नातलं तुला जसं शहर सजवायचं आहे, काय करायचं आहे, मोठं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे ते कर. निश्चितपणानं तू लोकांना साथ घाल आणि तू निवडणुकीला सामोरं जा.
नक्कीच तुम्ही निवडणुकीला साथ घालतच आहात आणि पण यामध्ये जे अस्तित्वाचा तुम्ही भाग घेतला, हे अस्तित्व नेमकं फक्त केवळ पक्षाचंच आहे की शहराचं पण अस्तित्व राज्यात निर्माण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शहराचं पण, कारण लक्षात घ्या, आपला जिल्हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो, समजलं नाही का? आणि शेवटी कुठंतरी आपल्या या महाराष्ट्रात नाही, आपल्या देशात ओळख आहे सेवाग्राम आणि वर्धा जिल्हा. तर कुठेतरी हा कुठंतरी नॅशनल लेवलवर कुठेतरी यायला पाहिजे की खऱ्या अर्थानं वर्धा नगरपालिका ही गांधी जिल्ह्याची नगरपालिका आणि अशा पद्धतीने आयकॉन आपण ते निर्माण करू असं मला वाटतं.
तुम्ही आयकोनिक वर्धा हा एक कन्सेप्ट विचारात घेतायत, पण आयकोनिक वर्धा हा नगरपालिकेच्या माध्यमातून कसा होणार आणि काय नेमके भविष्यातले उद्देश?
थोडक्यात सांगू, तुम्ही नगरपालिकेचं बघितलं का ते नाव रायगड?
बरोबर.
ठीक आहे ना. आता रायगडावरून कसा कारभार चालवला होता छत्रपतींनी, कारण मी स्वतः रायगडावर गेलो आहे, महाराजांच्या दर्शन घेतले तिकडे, ठीक आहे. त्या ठिकाणी त्यांची बाजारपेठेची कशी व्यवस्था होती हे ते, ठीक आहे ना. इकडे आहे का तसं काही? खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला किंवा नजरेतून ज्या पद्धतीनं कारभार व्हायला पाहिजे
बरोबर.
तसा कारभार या नगर परिषदेतून व्हायला पाहिजे. तशी व्यवस्थापन शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन ज्या पद्धतीनं होतं तसं व्हायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. आणि ते नेमकं कशा पद्धतीनं, तर आता पहा आपल्या बाजारपेठेची अवस्था पहा काय ते. आपल्या बाजारपेठेमध्ये पार्किंगची खूप मोठी समस्या आहे, फेरीवाल्यांची खूप मोठी समस्या आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जे फुटपाथवर जे हे करतात, खूप मोठी समस्या आहे. या समस्येचं निराकरण आपण त्या पद्धतीनं करूच शकतो, फक्त इच्छाशक्ती पाहिजे. शेवटी सांगायचं झाल्यास एक की बाबा ही नगरपालिका म्हणजे एक स्वायत्त संस्था आहे, त्याच्यामुळे ही मी म्हणेन तसं असं होणार नाही.
बरोबर.
लोकसहभाग, लोकांशी संवाद साधून आणि लोकांना सोबत घेऊन हे चांगलं हे वाईट काय कशा पद्धतीने करायचं ते सगळं तो प्रस्ताव तयार करून त्या पद्धतीने करता येईल. आता त्यासाठी तुम्हाला सांगतो आता, म्हणजे पार्किंग म्हटलं तर मग पार्किंग नेमकं कुठे बाबा, तर पार्किंग आपल्याला करता येईल जी आपली जुनी नगरपालिका आहे किती मोठी जागा आहे, त्या ठिकाणी आपण व्यापारी संकुल प्लस आधुनिक तंत्रज्ञानाला अशी सुसज्जित अशी आपण पार्किंगची व्यवस्था करू शकतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे कमी जागेत जास्त गाड्या कसं, कारण कसं आहे मार्केटमधील जे रहिवासी आहेत त्यांचा पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, स्वतःचाच त्यांचा प्रॉब्लेम, बाहेरचे तर जाऊ द्या, त्यांचा स्वतःचा सुद्धा पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे.
हम्म.
तर ती व्यवस्था आपण करूच शकतो. इतकी मोठी जागा आहे ना कनेक्टेड, आणि आपल्या शहराचा परिघ काही खूप जास्त मोठा नाही, आपण 2-3 किलोमीटरच्या परिघात आपलं शहर आहे, बरोबर ना.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे आपण तिथं म्हणजे व्यापारी संकुल आणि पार्किंग त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर तिथे आपण जे आपले बेरोजगार आहेत तर त्यांना गाळे वाटप करून त्या पद्धतीनं आपण त्यांची पण बेरोजगारी ते पण एक समस्या त्याच्यातून आपण हे करू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे आपण नगरपालिकेला पण उत्पन्न मिळवून देऊ शकतो,
अगदी बरोबर.
तो एक विषय. त्याच्यानंतर शाळा आहे पत्रावळी चौकात, ती पण मोठी जागा आहे, त्या ठिकाणी आपण शाळेचं व्यवस्थित व्यवस्थापन करून त्यात एक सुसज्ज अशी इमारत करून ती होऊ शकते. अरे शहरामध्ये सीबीएसई पॅटर्न मुळे सामान्य माणूस भरडला चालला आपण पाहतो आहे.
बरोबर.
म्हणजे जे आपण पब्लिकनं कुटुंब माझ्या सॉरी हा शासनानं कुटुंब नियोजन हा विषय म्हणजे कितीतरी रेटून लावला, परंतु खऱ्या अर्थानं या CBSE pattern तो थांबवला
बरोबर.
असं म्हणेल मी. कारण काय होते का, माझा मुलगा व्यवस्थित चांगला, त्यांना हायर एज्युकेशन घेतलं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं क्वालिटीच्या शाळेत शिकला पाहिजे, ही प्रत्येक सामान्य म्हणजे जो मजुरीदार वर्ग असतो ना त्याची पण इच्छा असते.
बरोबर.
परंतु काय होते, आर्थिकचा विषय आहे. मग तो म्हणते बाबा एकच पोरगा ठेवायचं, बरोबर ना, म्हणजे आपण त्याचं सगळं व्यवस्थित संगोपन करू शकतो, त्याला चांगलं शिकवू शकतो, ही मानसिकता झाली. ठीक आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं दोन विषय महत्वाचे आहेत, एक की एज्युकेशन आणि हेल्थ. एज्युकेशनच्या संदर्भात आपण बोलायचं झाल्यास आपण ज्या ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्या त्या ठिकाणी आपण CBSE pattern राबवू शकतो, CBSE शाळा निर्माण करू शकतो आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं सामान्य जनतेला आपण त्यांच्या शिक्षणाचं आपण शिक्षण त्यांच्या दारापर्यंत CBSE pattern पोहोचू शकतो.
बरोबर.
त्याच्यानंतर हेल्थ हा विषय असा आहे, आपण डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केलेली आणि त्या माध्यमातून जे आता कसं गव्हर्नमेंट तर देते आपल्याला 5 लाख वगैरे ते आहे सगळी व्यवस्था, पण त्याच्या पलीकडे आता 5 लाखात का होते हो?
बरोबर.
एक तर सगळं महाग झालं आहे ना, सगळं मोठे समजा आजार आले तर मोठं कठीणच आहे सगळं. ठीक आहे. तर त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपण ते पण पाक्षिक म्हणजे पार्टीच्या लेवलवर ते पण व्यवस्था करू आणि त्या पद्धतीनं वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून जे मोठे मोठे ऑपरेशन आहेत, गव्हर्नमेंट जे देत आहे त्याच्या पलीकडे जाऊन काही समजा मदत आपण त्यातून करू शकू आणि कुठेतरी सामान्य माणसाला एक वैद्यकीय जी गरज लागते आर्थिक त्या माध्यमातून तर त्याची ते पण आपण पूर्ण करू शकतो. आता जसं मी ते सांगितलं पत्रावळी चौकातलं आपल्या याचं शाळेचं, त्यानंतर ह्या ठाकरे मार्केट आहे.
बरोबर.
ठाकरे मार्केट सुद्धा कसं आतून सगळं ओस पडला आहे. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे गाळेधारक आहे, व्यापारी आहेत या त्या ठिकाणी त्यांच्याशी व्यवस्थित कमिटमेंट केलं आपण प्रॉपरली, ते नक्कीच विश्वास ठेवतील. आणि प्रॉपरली कमिटमेंट करून त्या ठिकाणी समजा आपण ते सगळं ते व्यापारी संकुल उभं केलं आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली, कारण ठाकरे मार्केटमध्ये ते निश्चित होऊ शकते, खूप मोठी जागा आहे ती, सगळं खंडर झालं आहे ते, ठीक आहे ना. तर त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रमाणात डेव्हलपमेंट करू शकतो, पार्किंग पण तिथं होऊ शकते आणि व्यापारी संकुल पण त्या ठिकाणी होऊ शकते. आणि आपण जे फुटपाथवाल्यांचा त्यांचं पण आपण ते सगळं कसं हे सगळं एकमेकाला विश्वासात घेऊन करावं लागेल, ते झालं. त्याच्यानंतर वसंत प्राथमिक शाळा आहे आर्वी नाक्यावर, ते पण खूप मोठी जागा आहे, त्या ठिकाणी पण आपण व्यवस्थित करू शकतो. तिकडं लाला लजपतराय शाळा आहे, तिथे आपण सीबीएसई. अरे तुम्ही ज्या कसं आहे माहित आहे का, गोरगरीब जरी असेल, कोणत्या जातीपातीचा धर्माचा असू द्या, पण त्याला पण शिक्षणाची आवड निर्माण झाली पाहिजे. काही लोक आवड निर्माण झाली, आवड आहे त्यांच्यात, पण आर्थिकचं बळ नाही. तर त्यासाठी कुठंतरी ही नगरपालिका लोकांसाठी चालवलेली एक संस्था आहे, तर त्यामुळे आपण ही निर्माण करू शकतो. आणि ते निश्चितपणे मी का बरं सांगतो की नगर विकास खातं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे आणि त्यांचा शब्द आहे की बाबा रवी तुला, कारण ह्या नगराध्यक्षाचा माझ्या डोक्यात नव्हतं, ही वास्तविकता आहे, तुम्हाला सांगतो. म्हणजे बाबा आता काही नाही पडत. तर त्यांनी जेव्हा सांगितलं म्हणजे युतीचा कुठंतरी युती आमची बारगळला, म्हणजे आम्ही तोकड्या जागा मागितल्या पण त्यांनी आम्हाला अवॉइड केलेलं माननीय पालकमंत्री महोदयांनी. तर त्याच्यामुळे कुठंतरी मग साहेब बोलले आता तुलाच लढायचं आहे आणि तिथून सुरुवात झाली. तुम्ही म्हटलं साहेब काय ते नगरपालिका, आता मी 10 वर्ष नगरसेवक होतोच, त्यावेळेस मी उपाध्यक्षपद भूषवलं. मग प्रशासकीय नगरपालिकेचा प्रशासकीय कारभाराचा चांगला दांडगा अनुभव आहे. नगराध्यक्ष मी त्यावेळेस टॉसवर ईश्वर चिठ्ठीत पडलो, समजे ना. तर त्यावेळेस ते आपले डॉक्टर साहेब होते, डॉक्टर चंद्रशेखर खडसे साहेब. परंतु त्यावेळेसचं राजकारण अलग होतं, म्हणजे एक मान सन्मान हा विषय होता. म्हणजे मी जरी टॉसवर पडलो तर विरोधकांना म्हणजे सत्ताधारी असा विषय नव्हता. आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात सगळे एकत्रित त्या पद्धतीनं हे करत होतो. आता या महाराष्ट्रातलं चित्र पूर्ण बदललं आहे, एक राजकारणात कुठेतरी खुनशी प्रवृत्ती येऊन राहिली. मग वर्ध्यात तो आता या नगरपालिकेत तरी तसं काही नाही आहे. एकंदरीत चांगले चेहरे आहे, चांगले लोक आहेत. आणि पण माझा विषय असा आहे का मी इथून म्हणजे जे काही या ठिकाणी लोकसंवाद होईल, तिथून काही प्रस्ताव तयार होईल, लोकांच्या ज्या काही मागण्या डिमांड्स असतील त्या मोठ्या लेवलवर मी इथून थेट मुंबईत नेऊ शकतो आणि साहेबांसमोर त्यांचं ते शिष्टमंडळ अशा अशा पद्धतीने हे आहे. आता तुम्ही सांगतो कोणतं वैद्यकीय जनजागृती म्हणजे काहीतरी है ना, कोणता आहे वैद्यकीय जनजागृती, त्यांचा चांगला प्रोजेक्ट एक प्रस्ताव होता एक, पण तो तेवढ्या त्या प्रमाणात पूर्णतः नाही गेला ना.
वैद्यकीय जनजागृती,
ठीक आहे ना. शेवटी कसं आहे, शेवटी काम करत असताना इच्छाशक्ती पाहिजे आणि ती इच्छाशक्ती माझ्याकडे पुरेपूर आहे आणि त्या इच्छाशक्तीला बळ देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब हे सक्षम आहे.
आपण दूरदृष्टीचा विचार करतायत आणि या सर्व बाबींच्या अंतर्गत जर तुम्ही नगराध्यक्ष झालात तर सर्वप्रथम कुठलं कार्य करणार?
सर्वप्रथम तर पहिले साफसफाईचं नियोजन करावं लागते, कारण ठीक आहे साफसफाई पूर्वापार चालाचाली करतात पण त्याचं ते नियोजनबद्ध नाही आहे. तर मी एक पाय बघितलं ते इतकं सगळं फिरत असताना, म्हणजे लोक म्हणतात वर्धा शहर, वर्धा शहर दोन भागात विभागलं गेलं आहे. म्हणजे मी रेल्वेच्या पटरीच्या पलीकडे गेलो तर तिकडे मला असं वाटलं का आपण शहरात नाही आहोत, आपण कुठेतरी अशा ठिकाणी गेलो बाबा का जिथे दूर दूरपर्यंत विकासाचं नावच नाही.
अरे वा.
नुसतं सिमेंट रस्ते केल्यानं विकास होत नाही.
बरोबर.
तुम्ही त्या फंडातून जे काही दलित वस्ती फंडातून पैसे आले असतील तर कॉन्क्रीट रस्ते झाले आहेत तिकडे, परंतु पाण्याचा सांडपाण्याचा निचरा कुठे होऊन राहिला, गटारेचे गटारे साफसफाई म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी सफाई कामगार सुद्धा किती काम करणार आहे, कारण सांडपाणी इकडं आवाडीवर तिकडं सगळं सगळं सगळं. तर खऱ्या अर्थानं साफसफाईचं नियोजन ज्या भागात, काही भागात ठीक आहे, आपण शहरी भागात राहतो, अशी परिस्थिती आहे का आपण एक दिवस सफाई कामगार नाही तर आपल्याला थोडंसं अवघडल्यासारखं होते, नाली भरली आहे. तिकडं तर गटारेच आहे, म्हणजे लोकांनी अक्षरशः सोकपीट केले आहे, घराच्या समोर सोकपीट केलं आपलं पाणी जिरवासाठी.
अरे
काही केलं आहे, काही नाही केलं तरी पाणी असं रस्त्यात असं वाहते सगळं. तर ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते बरोबर नाही, त्याच्यामुळं तो प्रायोरिटी ते करणं गरजेचं असं मला वाटते. आणि जे आपण निर्जंतुकीकरण ते नाही का स्प्रे, ते फवारणी होणं गरजेचं आहे. तुम्हाला आता दिसते का फवारणी? पहिले फवारण्या येत होत्या, आता तो काहीच, अरे आधुनिक त्या पद्धतीनं समजा तुम्ही आधुनिक इन्स्ट्रुमेंट आहे त्या पद्धतीने ते फवारणीचं सगळं केलं सगळं, तर ते नियोजन ते कारण ते आवश्यक आहे आरोग्यासाठी जनतेच्या, ते करेल.
बरोबर.
तसेच डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं जे बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष आहे त्या माध्यमातून मोठी मोठी शिबिरं लावून पहिलं लोकांचं आरोग्याविषयी जनजागृती करून त्या पद्धतीनं सगळ्या टेस्ट करून ते कुठंतरी आपल्याला ते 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 करणं गरजेचं आहे असं मला वाटते.
नक्कीच आपण जी विचार आपल्या डोक्यामध्ये आहे वर्धेला घेऊन, याच्यामध्ये तुम्ही आरोग्याचा एक विषय मांडला, शैक्षणिकदृष्ट्या, त्या व्यतिरिक्त नियोजनबद्ध कार्यक्रम जो आहे हा आपल्याला करायचा आहे, स्वच्छतेचा एक विषय मांडला. आश्चर्याची बाब ही वाटली मला की एक वर्धा मी आजपर्यंत मी स्वतः जो आहे एकाच दृष्टिकोनातून बघत होतो, पण तुम्ही दोन नजरिये सांगितले की एक वर्धा इकडे आणि एक वर्धा पटरीच्या पलीकडे. नक्कीच मला संधी मिळाली मी तिकडे नक्की भेट देईन. आपण ठेवलेल्या विजनात जे काही विजन आहेत की नगराध्यक्ष म्हणून हे लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. लवकरच आपण नगराध्यक्ष म्हणून जे आहे ते स्थान ग्रहण करावं आणि या वर्धेचा चेहरा मोहरा बदलावा हीच अपेक्षा करतो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.